नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहताय KARAD VARTA. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या कराडच्या प्रीती संगमावरील श्री कृष्णामाई मंदिरात चोरी झाली आहे. या चोरी संदर्भात मंदिराची पुजारी यांनी कोणती माहिती दिली आहे हे आता आपण पाहतोय. या चोरी संदर्भात घटनास्थळी पोलीस देखील दाखल झाले होते. या घटनेसंदर्भात सध्या गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मी चारुदत्त आवटे पुजारी, कृष्णामाईचे पुजारी. तर आज मंदिरामध्ये रात्री अपरात्री काहीतरी चोरी झाली. तर चोरट्यांनी इकडचा हा दरवाजा जो आहे कृष्णामाईचा नदीकडेचा, तो तोडून मधला दरवाजा जो आहे तो पण तोडण्याचा प्रयत्न केला, पण तो काय तुटला नाही, म्हणजे कुलूप तुटलं नाही म्हणून जोरात दाबला आणि पुन्हा मुख्य दरवाजा जो गाभारा आहे त्याचा दरवाजासुद्धा त्याचं पण कुलूप तोडलं आणि साधारणतः 400-500 रुपये काय जे होते त्याची चिल्लर आणि पैसे असे गेले चोरीला.
कशामध्ये होते पैसे? पेटीमध्ये?
पेटीमध्ये नव्हते, एका कुंड्यामध्ये होते आणि ते पैसे गेले.
तीन कुलपं तोडली.
तिन्ही कुलपं तोडली
आणि कडी वाकवली.
आणि कडी पण पेटीमधले पैसे काही जे काही 10-12 रुपये असे चिल्लर ती होती. पेटी काय तोडली नाही किंवा मंदिरातली मूर्ती काय गेली नाही. जी पितळेची मूर्ती लहान आहे ती काय गेली नाही.
CCTV कॅमेरे तिकडे?
CCTV कॅमेरे इथे कुठं नाही आहेत. जिथं आहेत नवग्रह मंदिरापाशी ते सगळे तोडलेले आहेत. म्हणजे कॅमेराच्या कॅमेऱ्याच्या मागून तोडले जातात, ठोकला जातो आणि कॅमेरा तोडला जातो, असं आहे.
कॅमेरेच तोडलेत.
म्हणजे मला 5:30 वाजता?
5:30ला माझा भाऊ पूजा करायला येतो तेव्हा त्यालाही सगळं लक्षात आलं त्या सगळ्या गोष्टी. मग त्यानंतर त्यांनी पोलीस कंप्लेंट पण केली, पोलीस पण येऊन बघून गेले सगळी.
गुन्हा नोंद केला आहे?
हो, नाही, नोंद केला.